कुर्ला येथे संजय राऊत यांच्या विरोधात शिंदे गट शिवसैनिकांचे जोडे मारो आंदोलन. कुर्ला येथे संजय राऊत यांच्या विरोधात तीव्र आंदोलन. शिंदे गटाच्या शिवसैनिकांचे जोडे मारो आंदोलन. आमदार मंगेश कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध प्रदर्शन. महिला विभाग प्रमुख शालिनी सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. संजय राऊत यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर शिवसैनिक संतप्त. मुंबईतील कुर्ला विधानसभा क्षेत्रातून आहे. संजय राऊत यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी जोरदार आंदोलन छेडले आहे. आमदार मंगेश कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महिला विभाग प्रमुख शालिनी सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध प्रदर्शन पार पडला. शेकडो शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि जोडे मारो आंदोलन केले. महिला कार्यकर्त्यांनी विशेषतः मोठ्या संख्येने सहभाग घेत संजय राऊत यांच्या प्रतिमांना जोडे मारले आणि निषेध नोंदवला. संजय राऊत यांनी महिला नेत्यांविषयी केलेल्या वक्तव्यावरून शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले असून त्यांनी संजय राऊत यांना माफी मागावी अशी मागणी केली आहे. जर त्यांनी माफी मागितली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. या आंदोलनामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला असून मुंबई पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान संजय राऊत किंवा त्यांच्या गटाकडून यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण या आंदोलनामुळे अधिक तापले आहे. आता लक्ष असेल संजय राऊत यांची भूमिका काय असेल या निमित्ताने प्रश्न निर्माण झालेला आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दैनिक Pragat Hindustanसाठी मुंबईहून deputy chief bureau Vinod Kamble.
नीलम गोरेबद्दल अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊतचं करायचं काय? नीलम गोरेबद्दल अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊतचं करायचं काय? संजय राऊत, संजय राऊत. शिवसेना, शिवसेना. मंगेश कुडाळकर साहेब आगे बढ़ो, मंगेश कुडाळकर साहेब आगे बढ़ो. शिवसेना, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती श्री संभाजी महाराज की.